नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा वृद्धसेवा. प्राचीन काळी हिमालय पर्वतावर एक तितीर पक्षी, एक वानर व एक हत्ती एका भव्य वडाच्या आश्रयाने राहत असत. परंतु त्यांच्यात असावे तसे ऐक्य नव्हते. परस्परांविषयी अनुकंपा नव्हती. हा प्रकार तसाच चालणे इष्ट नसल्यामुळे त्यांनी असा विचार केला की जो आपणात वडील असेल त्याच्या सल्ल्याने वागावे. तेव्हा वानर हत्तीला म्हणाला, काय हो, तुम्ही ह्या वर वटवृक्षाला किती दिवसातून पाहता? हत्ती म्हणाला, जेव्हा हा वडाचा रोपा अगदी लहान होता तेव्हा माझ्या बालपणी मी त्याला पोटाखाली घालून वरून जात होतो. पण वानर दादा, तुम्ही या झाडाला केव्हापासून ओळखता? वानर म्हणाला, मी माझ्या लहानपणी या वडाच्या रोपाच्या अगदी अप्रशाखेची पाने जमिनीवर उभं राहून तोडीत होतो, तेव्हापासून ह्या वडाला मी ओळखतो. पण तितीर दादा, तुम्ही ह्याला किती दिवसापासून पाहता? तितीर म्हणाला, येथून बऱ्याचशा अंतरावर एक वडाचे झाड होते. त्याची फळे खाऊन मी या ठिकाणी शौचविधी करीत असे. त्यामुळे हे झाड येथे उगवले व तेव्हापासून मी ह्या झाडाला ओळखत आहे. ह्यावरून तितीर पक्षी त्या तिघात वडील होता हे सिद्ध झाले व तेव्हापासून वानर आणि हत्ती तितीर पंडिताच्या सल्ल्याने वागू लागले. तेणेकरून त्या तिघांचेही त्या ठिकाणी वास्तव्य फारच संतोषजनक झाले. तितीर पंडित आमचा बोधिसत्व होता हे निराळे सांगण्याचे कारण नाही. जय.